राष्ट्रवादी जिल्हा संपर्क मंत्री कृषी मंत्री माननीय नामदार श्री दत्तामामा भरणे यांचे सोलापूर शहरात जोरदार स्वागत. राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार श्री अजितदादा पवार तसेच प्रदेशाध्यक्ष माननीय खासदार सुनील तटकरे यांनी नुकतीच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक पत्र काढले असून त्यानुसार वाशिम या जिल्ह्याचे पालकमंत्री व सोलापूर, धाराशिव, जालना जिल्ह्याच्या संपर्क मंत्री म्हणून पक्ष संघटनेच्या दृष्टीनं कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांना जबाबदारी देण्यात आली आहे. आज राष्ट्रवादीचे नूतन संपर्क मंत्री, राज्याचे कृषी मंत्री नामदार दत्तात्रय मामा भरणे हे द्राक्ष बागायतदार यांच्या कार्यक्रमानिमित्त सोलापूर शहरात आले असता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं सोलापूर विमानतळावर त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या, तसेच अभिनंदन करून स्वागत करण्यात आले. याप्रसंगी जिल्हा अध्यक्ष संतोष पवार, कार्य अध्यक्ष जुबेर बागवान, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदन शिवे, राष्ट्रवादीचे नेते तौफिक शेख, ज्येष्ठ नेते शफीकभाई इनामदार, माजी परिवहन सभापती आनंद मुस्तारे, अल्पसंख्याक राष्ट्रीय सचिव फारुख मटके, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, माजी नगरसेवक गणेश पुजारी, युवा कार्य अध्यक्ष तुषार जक्का, युवती अध्यक्ष किरण माशाळकर, महिला प्रदेश सचिव सायरा शेख, शहर उपाध्यक्ष सुजित अवघडे, मध्य विधानसभा अध्यक्ष अल्मेराज आबादी राजे, नजीब शेख, अदनान शेख, वाहतूक आघाडी अध्यक्ष इरफान शेख, सहकार सेल अध्यक्ष भास्कर आडकी, सोशल मीडिया अध्यक्ष वैभव गंगणे, शहर सचिव निशांत तारा नाईक, सरचिटणीस प्रज्ञासागर गायकवाड, दक्षिण विधानसभा कार्य अध्यक्ष प्रदीप भालशंकर सोनवणे, चाचा अविनाश भडकुंबे, अखिल नाईकवाडी, सैफन पटेल आदी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते उपस्थित होते.
वर्ष कुठेतरी आपल्याला फटका बसणार आहे. परंतु आयुष्यामध्ये मी तुम्हाला नेहमी सगळ्या तुम्हाला सर्व सभासदांना सांगतो की अडचणी खूप आहे, अडचणी खूप आहे, पण शेवटी अडचणी अडचणी म्हणून परवडत नाही परवडत नाही म्हणून आपण गप्प बसणं किंवा काहीच न करणं हा निश्चित प्रकारे बंधूंनो तुम्ही समजून घ्या, हा कुठेतरी आपल्याला कमीपणा आहे. त्यामुळे निश्चित प्रकारे कुठं आज द्राक्ष बागायतदार संघाच्या माध्यमातून आज भोसले साहेबांचं मार्गदर्शन मी ऐकत होतो, त्यांनी अनेक मागण्या मांडल्या. शेवटी मी भोसले साहेब तुम्ही सांगतो की आज तुम्ही पण द्राक्षाचा बागायतदार, त्याच्यामुळे तुम्ही ज्या मागण्या मांडल्या मी निश्चित तुम्हाला प्रकारे तुम्हाला एवढं सांगतो, आज सगळ्यांचा मी उल्लेख करत नाही, पण ज्या ज्या भोसले साहेबांनी सूचना मांडल्या त्या सूचना स्वीकारण्यासाठी निश्चित प्रकारे प्रामाणिकपणे कृषी मंत्री म्हणून प्रयत्न करीन, हे सुद्धा तुम्हाला सर्वांना सांगतो. आज द्राक्ष बागायतदार संघात द्राक्ष शेतकऱ्यांवरती खूप मोठ्या अडचणी, पाऊस आहे, अवेळी पाऊस आहे, गारपीट आहे, दुष्काळ आहे, अशा अनेक निसर्गाच्या अनेक अडचणी, परंतु या अडचणीतून सुद्धा निश्चित प्रकारे माझा द्राक्ष बागायतदार एक नवीन नवीन त्याच्या द्राक्षामध्ये वाण घेऊन कुठेतरी प्रयोग करून त्यामध्ये नाविन्यपूर्णाचा वापर करून एक चांगल्या प्रकारचं शेतामध्ये द्राक्षामध्ये उत्पादन घेतोय, चांगलं उत्पन्न मिळवतोय. आणि शेवटी मार्केटिंगला पण खूप महत्व आहे, तर त्या बाबतीमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचं मार्केट सुद्धा पुढे आहे ते पाहून त्याच्याप्रमाणे हे करतोय. खरं तर आपल्या सगळ्यांना आपण सप्टेंबर, काही जण ऑगस्ट पंधरा ऑगस्ट नंतर छाटणी करतात, सप्टेंबर मध्ये जास्त प्रमाणामध्ये छाटणी होते, परंतु आपल्या सगळ्यांना माहिती आहे अतिवृष्टी असल्यामुळं ऑगस्ट सप्टेंबर हा आपला थोडा वाया गेलेला आहे. कदाचित ऑक्टोबर महिन्यामध्ये ज्या प्रमाणामध्ये आपल्या बागेमध्ये आपण छाटणी निश्चित प्रकारे करूया. खरं तर चर्चेसत्रच आहे फळ छाटणी आणि त्यामध्ये तुम्ही काय उपाययोजना केल्या पाहिजे किंवा ज्या द्राक्षाच्या आपल्याला छाटणीनंतर जे काय अनेक अडचणी येतात त्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांनी कुठल्या प्रकारची काळजी घेतली पाहिजे याचं सगळ्यांना आपल्याला मार्गदर्शन होणार आहे. मला या निमित्तानं आपल्या सगळ्यांना एकच विनंती करायची की हे चर्चासत्र आपल्यासाठी एक निश्चित प्रकारे द्राक्ष बागायतदार संघाने आपल्याला एक खूप चांगल्या प्रकारची एक आपल्याला भेट दिलेली आहे, भेट मानण्याची मेजवानी आहे आणि या मेजवानीच्या माध्यमातून निश्चित प्रकारे त्याचा उपयोग आपण आपल्या शेतामध्ये आपल्या द्राक्षाच्या बागेमध्ये कसं होईल त्या बाबतीमध्ये आपण सर्वांनी निश्चित प्रकारे प्रयत्नशील राहावं आणि ते जे काही चर्चासत्रामध्ये जे काही गोष्टी ते सांगतायत त्याचा निश्चित प्रकारे आपल्या द्राक्ष पिकामध्ये द्राक्षाच्या बागेमध्ये त्याचा वापर होणं निश्चित प्रकारे गरजेचं आहे. बंधूंनो, मी निश्चित प्रकारे तुम्हाला सांगतो, आज थोडा उशीर आहे, मला पुण्यात चार वाजता परत कार्यक्रम आहे, परंतु द्राक्ष बागायतदार संघाचा कार्यक्रम आणि आमचे भोसले साहेब, चव्हाण साहेब, शिवाजीराव पवार आणि देशमुख साहेबांचा इतका आग्रह होता की मी तुम्हाला सांगतोय अर्ध्या पाऊण तासासाठी थांबायसाठी आम्ही परत लगेच मी पुण्याला खूप महत्वाचा एक मीटिंग असल्यामुळे मला थोडं जावं लागतंय, परंतु मी तुम्हाला एवढं सांगतो की तुम्ही द्राक्ष बागायतदार संघ किंवा द्राक्ष द्राक्षचे बागायतदार मी मी तर माझ्या लहानपणी पूर्वी निसर्ग मंगल कार्यालय, आता कुठं मला माहित नाही काय कुठं निसर्ग मंगल कार्यालयामध्ये तर जिल्हा त्या लहानपणी मी शाळेत शिवाय हायस्कूलला असताना जायचो आणि त्याचा हे द्राक्ष बागायतदार संघाचा एक आपला आमचं नातं एक भावनिक नातं. शेवटी या संघाच्या माध्यमातून निश्चित प्रकारे शेतकऱ्यांना अनेक प्रकारचे चांगले त्याचा उपयोग, त्याचा फायदा हा त्यांनी त्याच्या द्राक्ष बागेमध्ये करून घेतलेला. याची आपण अनेक उदाहरणं निश्चित प्रकारे आपण पाहिलेली आहेत, अनुभवलेली आहेत. शेवटी मला एवढंच द्राक्ष बागायतदार संघाला सांगायचं की तुमचं जे काम चाललंय ते काम तुमचं खूप चांगलं आहे आणि शेवटी तुम्ही द्राक्ष स्वतःने एक बरं आहे की बाकी ठिकाणी काय होतं की बरेचसे अध्यक्ष बरेचसे पदाधिकारी कुठल्या मोठ्या मोठ्या संस्थेवरती, आता मी नाव नाही कोणाचं घेत, जे जे कारखाने बंद आहेत, जे जे नीट चालवत नाही ते अध्यक्ष असतात, ते कोणीतरी कार्यकर्ते असतात. ती सगळी मंडळी अशी बसली की खरंच शेतामध्ये पिकवणारी, शेतामध्ये घाम गाळणारी, दिवसा होत आहे अशी मंडळी असल्यामुळे निश्चित त्याचा फायदा हा आपल्या बंधूंना निश्चित प्रकारे होणार आहे. आणि मी पण बंधूंना निश्चित प्रकारे मला एवढंच सांगतो, माझ्या द्राक्ष बागायतदार बागायतदारांसाठी भविष्यामध्ये राज्याच्या ज्या काय चांगल्या योजना आहेत त्यामध्ये काय आणलं पाहिजे, काय केल्यानंतर, कुठले निर्णय घेतल्यानंतर माझ्या द्राक्ष बागायतदारांच्या हिताचा होईल, त्याच्यात त्यांना चांगला त्याचा फायदा होईल, यासाठी निश्चित प्रकारे तुम्हाला एवढंच सांगतो, शासनाच्या वतीनं माझ्या द्राक्ष बागायतदार संघासाठी जे जे काही हिताचे निर्णय असतील ते घेण्याचा प्रयत्न माझ्यासारखा कार्यकर्ता प्रामाणिकपणे घेईल हा शब्द माझ्या द्राक्ष बागायतदार संघाच्या सर्व मी सभासदांना देतो. अधिक न बोलता आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.